महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तेहेरी हत्याकांडाच्या एका घटनेनं खळबळ उडाली आहे. मृत व्यक्ती एकाच कुटुंबातील होते. मारेकऱ्यानं घरात झोपलेल्या पती, पत्नी आणि मुलीची हत्या केली आहे. मुलालाही मारण्याचा प्रयत्न केला गेला, तो गंभीर जखमी झालाय. ही घटना बिहारमधील बेगुसराय येथील बछवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील रसीदपूर पंचायतीच्या चक्का वॉर्ड क्रमांक बारामध्ये घडली आहे. बछवाडा पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केलाय. आजूबाजूच्या अनेक गावातील लोक जमा झाल्यानं मृतांच्या घरी मोठी गर्दी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बेगुसरायच्या बछवाडा येथे पती, पत्नी आणि एका निष्पाप मुलीची अज्ञात मारेकऱ्यानं धारदार शस्त्रानं वार करून हत्या केली आहे. सांगण्यात येते की जेवल्यानंतर संपूर्ण कुटुंब झोपी गेलं होतं. रात्री उशिरा गळा चिरला गेला आणि डोकं चिरडण्यात आलं. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात रक्त सांडलेलं आहे. तसेच मृताच्या मुलाच्या हत्येचा प्रयत्नही केला गेला. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. गावकऱ्यांनी त्याला स्थानिक रुग्णालयात दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. डोक्यात धारदार शस्त्रानं मारून आणि ठेचून त्यांची हत्या करण्यात आली आहे. रसीदपूर पंचायतीच्या चक्का वॉर्ड क्रमांक बारामध्ये त्यांचं घर आहे. मृतांची ओळख पटली आहे. मृतांमध्ये संजीवन सिंग, त्यांची पत्नी संजिता देवी आणि त्यांची मुलगी सपना यांचा समावेश आहे. जखमी मुलगा अंकुश अवघ्या सहा वर्षांचा आहे. जुना वैमनस्यातून ही हत्या करण्यात आल्याची स्थानिक चर्चा आहे. त्यांना मारणारेही स्थानिक आहेत. हत्येचं कारण आणि मारेकऱ्यांची ओळख याबाबत सध्या पोलीस काहीही उघड करत नाहीयेत. बछवाडा पोलीस हे प्रकरण लवकरच उघडकीस आणणार असल्याचं सांगत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.